अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. 22 व 24 कॅरेटचे 916 हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीची घड्याळही उपलब्ध. सुवर्णभिशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता: युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क: सागर कदम, 9225576657.
आमदार रोहित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. तासगाव तालुक्यातील नेहरू नगर इथं तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाचे आमदार रोहित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर शिबिरास युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत 81 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. रक्तसंकलन अक्षय ब्लड बँक मिरज यांनी केलं. रक्तदान शिबिर ग्रामपंचायत नेहरू नगर यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलं. 3 वर्ष अशा प्रकारच्या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. उद्घाटन प्रसंगी ज्येष्ठ नेते मस्की बापू, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट अध्यक्ष विश्वास तात्या पाटील, सरपंच ऋतुजाताई जाधव, उपसरपंच अविनाश पाटील, विलास पाटील, जालिंदर मस्के, रामदास जाधव, विजय कोळी, चंद्रकांत लोंढे यासोबत गावातील ग्रामस्थ व तरुण उपस्थित होते. SK news Marathi, Shubham Patil, Yelavi.